Hello friends, day around clock चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज एक छोटीशी रेसिपी बनवणार आहे, दही कढी. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, तर मी आज एक बनवण्याचा प्रयत्न करत आहे. खूप वेळा बनवली आहे, पण आज ठरवलं की व्हिडिओ बनवूया. तर मी घेतलेला आहे दही, त्यामध्ये एक चम्मच बेसन मी मिक्स केलेलं आहे. हे आहे कोथिंबीर, धुवून स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तसंच कढीपत्ता आहे, त्यालाही मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. हळद, लसूण, हिरव्या मिरच्या कुटून घेतलेल्या आहेत. तसंच लसणाला देखील मी कुटून घेतलेला आहे. राई आणि जिरं. तर चला आपण स्टार्ट करूया. दोन चम्मच तेल टाकूया आपण. तेलाला थोडंसं गरम करूया. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकूया. पाहू शकता तेल गरम झालेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण जिरा ॲड करूया, थोडंसं जिरा, लसूण. गॅस बारीक करून घ्या. थोडंसं राई ॲड करूया आपण गरम तेलामध्ये. बघा मस्त हे होत आहे. त्यानंतर हिरव्या मिरच्या ॲड करूया आपण. तुम्ही पाहू शकता हे पूर्णपणे मसाला हे झालेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकूया. गॅस लहानच असावा. मसाला पूर्ण भाजलेला आहे. तर त्यामध्ये आपण आता दही, ज्यामध्ये आपण बेसन मिक्स केलेलं आहे, ते ॲड करूया. तुम्ही पाहू शकता दह्यामध्ये गाठी नाही आहेत, व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आपण ते ॲड करूया. दही ॲड केलेलं आहे. त्यामध्ये तुम्हाला हवं तितकं तुम्ही पाणी ॲड करू शकता. तुम्हाला हवं तितकं तुम्ही पॅड पाणी ॲड करू शकता. मी ॲड पाणी ॲड केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर ॲड करूया आणि त्याला थोडी उकळी येण्यासाठी ठेवूया. पूर्णपणे उकळवायचं नाही, कारण ते फुटतं आणि मग दही कढी चांगली होत नाही. तर आपण ते उकळवायची वाट बघूया थोडीशी. बघू शकता कढी उकळली आहे. तर तिला उकळताना आपण हलवायचं आहे, जेणेकरून ते हे होऊ नये.
तर आपली कढी आता तयार आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. Thank you.